दादर गावात अतुल म्हात्रे यांची जाहीर सभा, गावाचा सर्वांगीण विकास करणार, म्हात्रे यांचे प्रतिपादन. पेण तालुक्यातील एकोणीसशे एकोणऐंशीच्या महापुरात दादर गावाची बंदिस्ती तुटून हजारो एकर शेती नापीक झाली. तेव्हापासून दादर गावात एकही भाताचा दाणा पिकला नाही. मात्र तरी देखील अजूनपर्यंत एकाही शेतकऱ्याने आत्महत्या केली नाही. मला विधानसभेत जाण्याची संधी मिळाली तर हे सर्व प्रश्न सोडून दादर गावाचा सर्वांगीण विकास करणार असल्याचे प्रतिपादन आर्किटेक्ट अतुल म्हात्रे यांनी दादर गावातील जाहीर सभेत केले. अतुल म्हात्रे यांची ढोल ताशांच्या गजरात दादरखाडी ते गावातील कालभैरव मंदिराच्या सभामंडपात वाजत गाजत जाहीर मिरवणूक काढण्यात आली. यावेळी व्यासपीठावर उद्योजक यशवंत घासे, ज्येष्ठ नेते भास्कर पाटील, नंदकुमार म्हात्रे, नमिता म्हात्रे, प्रल्हाद पाटील, दीपक पाटील, गोरख पाटील, ग्रामपंचायत उपसरपंच आशा पाटील, सदस्य राहुल पेरवी, वैभव पाटील, मंगेश पाटील, योगिता पाटील, प्रतिभा पाटील, प्रिया ठाकूर, सिद्धिका गावंड आदी मान्यवर उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.